होळीचा सण आता जवळ आला असून इको फ्रेंडली होळीसाठी राष्ट्रीय हरित सेनेनं पुढाकार घेतलाय. पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगानं राष्ट्रीय हरित सेनेकडून जनजागृती केली जाते. तसेच होळीमध्ये नैसर्गिक रंगाचा वापर करण्यासाठी सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीनं राज्यभर जनजागृती करण्यात येते. BULDHANA येथील एडेड विद्यालयाचे राष्ट्रीय हरित सेना प्रमुख रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी हे विविध उपक्रम राबवित आहेत. नैसर्गिक रंग बनवण्यासाठी तसेच विविध प्रकारच्या फुलांपासून ओले आणि कोरडे रंग बनवले जातात. नैसर्गिक रंगांपासून शरीराला कुठलेच अपाय होत नाहीत. पळसाच्या फुलापासून लाल रंग बनवण्यात येतो. तसेच हळदीपासून अरारूट पावडर मिसळून पिवळा रंग, तर बीटपासून जांभळा रंग आणि कडुलिंबाचा पाला आणि पालक एकत्र करून हिरवा रंग तयार करण्यात आलेला असून नागरिकांनी नैसर्गिक रंगांचा वापर करावा असं आवाहन यावेळी सामाजिक वनीकरणचे विभागीय वनाधिकारी विपुल राठोड यांनी केलं आहे.
नमस्कार, मी विभागीय वनाधिकारी सामाजिक वनीकरण BULDHANA. आज सामाजिक वनीकरण आणि राष्ट्रीय हरित सेना व एडेड हायस्कूल BULDHANA यांच्या वतीने येणाऱ्या होळी सणानिमित्त नैसर्गिक रंगाचा पूर्णपणे वापर करावा यासाठी जनजागृती सुरू करण्यात आलेली आहे. नैसर्गिक रंगामुळे कोणत्याही शरीरावर आपले रिॲक्शन किंवा हे येत नाही, त्यामुळे नैसर्गिक रंग खेळणे हे शरीरासाठी सुद्धा चांगले आहे. त्यानिमित्ताने एडेड हायस्कूल आणि सामाजिक वनीकरण यांच्या सौजन्याने हे नैसर्गिक रंगविक्रीचे स्टॉल लावण्यात आलेले आहे. तरी सर्व बुलढाणावासियांना विनंती करण्यात येते की या नैसर्गिक रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा आणि नैसर्गिक होळीचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.